असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रही देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो तुम, नींद चैन को त्यागो तुम. यूं ही नहीं किसी की जय जयकार होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. डरने वालों को कुछ नहीं मिलता जिंदगी में, याद रखना, डरने वालों को कुछ नहीं मिलता जिंदगी में और लड़ने वालों के पैरों में जहाँ होता है. नमस्कार मित्रांनो, मी पाथफाइंडर करिअर अकॅडमीचा शिक्षक Vikas Khisade तुमच्या समोर आमच्या क्लासची एक विद्यार्थिनी, जिचा संघर्ष सांगावा तेवढा कमी आहे, तिची एक मनोगत आणि तिची एक आत्मकथा म्हणून तुमच्यापर्यंत मी व्यक्त करत आहे. मुलीचं नाव आहे मित्रांनो नाईक स्मिता सदाशिव, राहणार राजपिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मित्रांनो, ह्या मुलीचा जो काही संघर्ष आहे, तुम्हाला खूप साऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही संघर्ष पाहिला असेल, पण ही जी काय विद्यार्थिनी आहे मित्रांनो, हिचा संघर्ष तेवढा सोपाही नाही आहे आणि वाटतं तितका सरळही नाही. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्याची मुलगी, एकंदरीत 4 बहिणी आणि एक भाऊ, 5 जणांचा हा एकंदरीत परिवार, त्यामध्ये आई आणि वडील. सर्व शेतकऱ्याचे मुलं म्हणलं शेतकऱ्याला सर्व मुलांना शिकवणं शक्य नसते, परंतु वडिलांनी काबाड कष्ट करून प्रत्येक मुलीला शिकवण्याचा प्रयत्न केला. आता स्मिता नाईक एकंदरीत यांची 12वी झाली, त्याच्यानंतर त्यांनी D.Ed केलं. D.Ed केल्याच्या नंतर 2022ला आमच्याकडे त्या सप्टेंबर महिन्यामध्ये क्लास जॉईन केला. त्याच्यानंतर एकंदरीत त्यांनी आमच्याकडे एक वर्ष ते 1.5 वर्ष जवळपास त्यांनी आमच्याकडे क्लास केला. क्लास करत असताना एक वर्षामध्ये त्यांनी आमच्याकडे बेसिक बॅच केली, कारण शहराच्या ठिकाणी राहायचं, खायचं, खर्च एकंदरीत 4-5 हजार रुपये खर्च येतो. मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे पैसे उपलब्ध नाहीत, म्हणून तालुक्याला आमचा असलेलं पाथफाइंडर करिअर अकॅडमी या अकॅडमीला त्यांनी आमच्याकडे ॲडमिशन घेतलं आणि बेसिक बॅच सरळ सेवा त्यांनी आमच्याकडे एकंदरीत एक वर्षाच्या आसपास केली. तर मित्रांनो, क्लास करत असताना एकंदरीत एक वर्षाची बॅच झाली आणि त्यांचं D.Ed झालं असल्या कारणाने त्यांची आवड होती शिक्षक होण्यामध्ये. त्यांनी CTET नावाची एक केंद्राची परीक्षा असती, ती परीक्षा दिली. एकंदरीत 2 मार्काने मित्रांनो त्यांचा रिझल्ट गेला, तरी त्या खचल्या नाही. नाईलाजाने ऑप्शन नसल्यामुळे त्यांनी 2023च्या पोलीस भरतीचा फॉर्म भरला. कसल्याच पद्धतीचं ग्राउंड नव्हतं, कारण टार्गेटच नव्हतं आपल्याला पोलीस व्हायचंय म्हणून. तरी आमच्या म्हणण्याने बळजबरी म्हणा आम्ही त्यांना एक फोर्स केला आणि त्यांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरला. नाईलाजाने परभणी त्यांनी फॉर्म टाकला आणि ग्राउंडला गेल्या. ग्राउंडला गेल्या, कसल्याच पद्धतीचं ग्राउंड नव्हतं, तरी मित्रांनो OBC मधून त्यांचा फॉर्म असल्या कारणाने 28 मार्काला मुलीचं मेरिट लागलं. त्या काठावर क्वालिफाय झाल्या, ग्राउंडमध्ये लेखीसाठी पात्र झाल्या. आणि लेखीचा मित्रांनो 100 जो असतो, 100 मार्काचा लेखीचा पेपर असतो. 100 मार्काच्या पेपरमध्ये 89 मार्क आले मित्रांनो आणि टोटल एकंदरीत 150 मार्कापैकी ओव्हरऑल मेरिट लिस्ट लागते, त्यांना 117 मार्क आले. आम्हाला एक आशा होती की आता स्मिता पोलीस होणार, पण विषय असा झाला की मुलीचं मित्रांनो पेपर सोपा असल्या कारणाने मुलीचं मेरिट मित्रांनो परभणीला 118वर लागलं आणि यांना मार्क 117 होते. एक मार्काने यांचा रिझल्ट गेला. आता तोही रिझल्ट गेला, CTEचा रिझल्ट गेला. पुढे ऑप्शन नव्हतं, पण येणारे काही दिवसामध्ये 2-3 महिन्यामध्ये जे काही 2023मध्ये कंबाईनच्या जागा आल्या त्यामध्ये त्यांनी इंग्लिशचा अभ्यास बऱ्यापैकी होता आणि जनरल नॉलेज म्हणा किंवा अंकगणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे बेसिक बॅचमध्ये त्यांचं कव्हर झालं. तर त्यांनी PSIची परीक्षा दिली मित्रांनो. PSIच्या प्री परीक्षेमध्ये म्हणजे कंबाईनची परीक्षा दिली, त्यामध्ये PSIचं जे काही मेरिट लागत असतं त्या मेरिटमध्ये क्वालिफाय होण्यासाठी एका मार्काने त्यांचं मेरिट गेलं, तिथेही त्यांचा रिझल्ट गेला. एकंदरीत 3 रिझल्ट 1-2 मार्काने हातातून गेले. काही दिवसाच्या नंतर मित्रांनो भरत्यावर भरत्या चालू होता. 2002 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भरती निघल्या. त्यांची कंबाईनची परीक्षा हातातून गेली. काही दिवसाच्या नंतर तलाठीची परीक्षा येणार होती, त्याची ॲड आली, झेडपीची परीक्षा आली, पण त्यांनी झेडपीचा फॉर्म भरला नाही, कारण त्यांनी टार्गेट केलं तर तलाठी परीक्षेवर. तलाठी परीक्षेवर बेसिक बॅच झाली. आता गावाकून येणं जाणं त्यांचा जो काही खडतर प्रवास होता मित्रांनो, क्लासपाशी त्यांना येण्यासाठी त्यांचं गाव म्हणजे आमचा तालुक्याला जो काही क्लास आहे path finder career academy, class जवळ येण्यासाठी मित्रांनो प्रत्येक दिवस त्यांना 10 किलोमीटर येणे आणि 10 किलोमीटर जाणे असा 20 किलोमीटरचा त्यांना प्रवास करायला लागायचा. या प्रवासामध्ये 2-3 घंटे वेळ जायचा, पण या वेळेमध्ये ही बसमध्ये जागा नसल्या कारणाने कसं तसं कसं बसं त्या क्लासला यायच्या. एकही दिवस त्यांनी सुट्टी मारली नाही मित्रांनो क्लासला, जे की आपण म्हणतो सुट्ट्या टाकणं. एवढा मोठा बसमध्ये येणं, कधी बस लागत नव्हती तरी कधी त्यांनी कधी कधी उशिरी व्हायचा त्यांना, पण कधीच त्यांनी क्लास बुडवला नाही. नित्यनियमाने मित्रांनो त्यांनी संपूर्ण बॅच केली. आता बॅच ही झाली, बेसिक नॉलेज बी आले, संपूर्ण गणितही समजलं, अंकगणित समजलं, बुद्धिमत्ता समजली, मराठी समजली. पण आता गरज होती ती आत्मपरीक्षण करण्याची, जे 1-2 मार्कांनी रिझल्ट जातोय त्याच्यासाठी सेल्फ स्टडी करण्याची, म्हणजे स्वतःचा अभ्यास स्वतः करण्याची. मग त्यांनी 6 महिने मित्रांनो रीडिंग जॉईन केली आणि खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष केला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये येण्या जाण्यामध्ये वेळ निघून जात होता, म्हणून त्या एका ठिकाणी स्थायिक झाल्या आणि तिथेच राहून त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली. 6 महिन्याच्या नंतर मित्रांनो तलाठीची परीक्षा झाली, त्यांना 200 पैकी 168 मार्क पडले. त्यांचा काही मार्काने तिथेही रिझल्ट गेला. OBC मधून फॉर्म होता, एकंदरीत 168 मार्क होते, बीडमध्ये फॉर्म टाकला होता, चेक करू शकतात वाटल्यास तुम्ही, आणि काही मार्काने त्यांचा रिझल्ट गेला. आता मग शेवटी 4-5 रिझल्ट हातातून गेले. आता करायचं तरी काय, तलाठी परीक्षा हातातून गेली, CET गेली, पोलीस भरती गेली आणि आता झेडपीचा तर फॉर्मच भरला नाही. मग एवढ्या संपूर्ण परीक्षा हातातून गेल्या. योगायोगाने मित्रांनो लगेच पोलीस भरतीचं एक अपडेट आलं होतं आणि त्या पोलीस भरतीमध्ये आम्ही त्यांना म्हणलो की आता शेवटची संधी म्हणून यामध्ये फॉर्म टाका. तर त्यांनी पोलीस भरतीला मित्रांनो संभाजीनगरला सिटी पोलीसला फॉर्म टाकला. एकंदरीत 24चा कालखंड आहे मित्रांनो, 2022च्या सप्टेंबर महिन्यात आमच्याकडे क्लास केला. एकंदरीत 1.5 वर्ष क्लास केला आणि 6 महिन्यात परीक्षा आली, ती फॉर्म भरला, संपूर्ण पद्धतीचा अभ्यास करायला सुरुवात केली. आम्ही सांगितलं थोड्या पद्धतीने तुम्ही ग्राउंड वाढवा. तर यावेळेस त्यांना माहीत होतं की आता संपूर्ण पद्धतीचे गाईड संपलेला आहेत, परीक्षा संपलेल्या आहेत आणि येणारी परीक्षा भविष्यात कधी येईल हे माहिती नव्हतं. मग ऑप्शन नसल्या कारणाने त्यांनी पोलीस भरतीचा ग्राउंड करण्यास सुरुवात केली, जे की त्यांचं स्वप्नही नव्हतं. पण कधी कधी असं असतं की एखादी गोष्ट आपल्याला घेणंही भाग पडतं. मग त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली. त्यांचा अभ्यास पहिलाच चांगला होता, जिथे फक्त 1 मार्काने रिझल्ट गेला मागच्या भरतीमध्ये 2023ला. जर ग्राउंडला 1 मार्क एक्स्ट्रा असता तर लगेच पोलीस झाल्या बी असत्या. परंतु यावेळेस त्यांनी लेखीवर बी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात भर दिला आणि ग्राउंडलाही भर दिला. एकंदरीत त्यांचं ग्राउंड मित्रांनो संभाजीनगर सिटी पोलीसमध्ये 39 मार्काचं ग्राउंड आलं आणि 100 पैकी 93 मार्क त्यांना लेखीला आले. एकंदरीत 150 पैकी ओव्हरऑल मेरिट लागतात 132 मार्क त्यांना आले आणि 132 मार्कामध्ये मित्रांनो ओपनमधून त्यांना एक जागा मिळाली. म्हणजे ओबीसीमधून जरी फॉर्म भरला असला मित्रांनो तर ओपनच्या मुलीबरोबर त्यांनी एकंदरीत मार्क काढले आणि संभाजीनगरमध्ये 3-4 ज्या पहिल्या ओपनमधल्या मुली आहेत त्या पहिल्या 4 मुलीमध्ये येण्याचं एवढं मोठं कार्य यांनी केलं आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ते सहजासहजी होत नसतात. त्यांचा 2022 पासून 2024 पर्यंत ह्या जे एकंदरीत 2 ते 2.5 वर्षात जे काही परिश्रम आहेत हे लोकांना दिसत नसतात. फक्त लोकांना दिसत असतं ते सक्सेस, लोकांना दिसत असतं ते यश. आणि कोणी सांगत असतं की आमच्याकडे 2 महिने क्लास करून किंवा आमच्याकडे 2 महिने ग्राउंड करून ह्या मुलीला एवढे मार्क पडले, ही पोलीस झाली, तर ह्या सगळ्या भांबड कथा आहे. मी एक क्लासचा शिक्षक या नात्याने सांगतो, 2-3 महिन्यात कुठेही ग्राउंड आउट ऑफ होत नाही. तिने 4 महिने ग्राउंड केलंय, तिचं पहिलं 28चं ग्राउंड होतं, 39वर गेलं, म्हणजे 10 मार्काचं ग्राउंड जे की वाढलंय तिचं 9-10 मार्काचं, ते एकंदरीत 4-5 महिन्यात तेवढं वाढलंय. पण ॲव्हरेज 40 पर्यंत ग्राउंड कोणाचंही जाऊ शकतं 5-6 महिन्यात, पण 45 पर्यंत ग्राउंड टाकायचं कमीत कमी तुम्हाला 1 ते 1.5 वर्ष मेहनत करावी लागते. सांगणारे लोक काही सांगतात, पण मी शिक्षक या नात्याने तुम्हाला खरं सांगतो, चांगल्या पद्धतीचं 45 ग्राउंड जर करायचं असेल तर एकंदरीत 1 वर्ष ते 1.5 वर्ष वेळ लागतो आणि चांगल्या पद्धतीची लेखी करायची असेल तर 1 वर्ष ते 1.5 वर्ष वेळ लागतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की पोलीस भरतीची चांगल्याच पद्धतीने तयारी करायची असेल कमीत कमी 1.5 वर्ष आणि जास्तीत जास्त 2 वर्षाचा कालखंड लागतो मित्रांनो. आणि त्यामध्ये थोडीफार जर नशिबाने साथ नाही दिली, इकडे तिकडे गोल करण्यामध्ये वेळ गेला किंवा एक सेकंदाने हुकलं तर येणाऱ्या भरतीला परत तुम्हाला 1 वर्ष वाट बघायला लागते. ही वास्तुस्थिती आहे पोलीस भरतीच्या मुलाची. आणि अशा पद्धती